ॲक्च्युली या आपल्याकडे अशी व्यक्ती आहे चंद्रकांत शिवराम आदेव. पुढची सत्कारार्थी व्यक्ती. आपले तिसरे परीक्षक
मी doctor Balkrishna Laxman Deshmukh, I M A Pune शाखेचा <clears throat> past president आहे. जसं आता गुजराती सरांनी सांगितलं की माझासुद्धा खूप असा अनुभव आहे की पेशंट हॉस्पिटलमध्ये असतो आणि शेवटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सांगतात की आता आमचे सगळे उपाय संपलेले आहेत, तुम्ही तुमच्या पेशंटला घरी घेऊन जा. तर अशावेळी पेशंटला कुठं न्यायचा हा प्रॉब्लेम असतो. तर हा सगळ्या या प्रॉब्लेमचं सोल्युशन डॉक्टर सुरेश गुजरात यांच्याकडे आहे आणि ते त्यांनी बरोबर शोधलं आहे. तर असे पेशंट तिथं की ज्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज दिलेला आहे आणि घरी त्यांची सेवा करता येत नाहीत, अशा पेशंटसाठी कृष्णप्रभू किंवा राधा हे, हे जे आहे ते अतिशय उत्तम स्थळ आहे. माझेसुद्धा इथं काही पेशंट ॲडमिट होते आणि ते चांगल्या प्रकारे बरे होऊन गेलेले आहेत आणि त्यांनी सरांच्याबद्दल फार कौतुकाचे शब्द काढलेले आहेत. एवढं बोलून मी माझं संप
सर, शस्त्र जो कार्यक्रम आहे ना त्याबद्दल सर तुम्ही सांगा ना.
या कार्यक्रमाबद्दल तुमचं मनोगत.
ते तुमच्या हां तुम्ही घ्या लवकर. हो घ्या ना सर.
आणि हा जो सहस्त्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम केलेला आहे हा आपल्या शास्त्राप्रमाणे जे सोळा संस्कार आहेत त्यातला सरांनी जो घडून आणला त्याच्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे.
प्रमुख अतिथी डॉक्टर बी एल देशमुख यांनी करावा ही.
चंद्रकांत शिवराम, वय वर्ष शहाऐंशी. मी अठ्ठावीस वर्ष झालं सेवानिवृत्त झालो. मी स्पोर्ट टीचर म्हणून सेवानिवृत्त झालो. परंतु ह्या डॉक्टरांचा उप उपक्रम जो पाहिला आणि सहस्त्रचंद्र दर्शन राधा मेडिकल ट्रस्ट कृष्णप्रभू हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने जो यांनी आयोजन केला त्यात मला सहभागी केल्याबद्दल मला खूप आनंद खूप आनंद होतो.
पुरस्कार मिळाल्याबद्दल काय वाटतं?
आणि हिचं नियोजन एवढं चांगलं होतं आणि पुरस्कार जो दिला त्यामुळं मी धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
परी पुष्पा नाडगौडा, वय वर्ष ब्याऐंशी, डबल ग्रॅज्युएट आहे, रिटायर्ड टीचर आहे.
अरे देऊ दे, जाऊ दे.
आणि जेव्हा मला केबिनमध्ये बोलावलं डॉक्टरांच्या केबिनमध्ये आणि दोन परीक्षक तिथे बसलेले. मी थोडी घाबरले, म्हटलं आता परत माझं काय इथं चेकिंगसाठी.
आज जी पुरस्कार जो मिळाला तुम्हाला आज, त्याबद्दल बोला, कसं वाटतं?
आता पुरस्कार मिळाला, खूप आनंद आहे, कारण माझ्याबरोबर इतके लोक आहेत, त्यात काय मी वेगळं काय केलं असेल, कसं काही त्याच्याबद्दल नाही वाटत. पण काय देवदयेने तब्येत चांगली आहे, काही करण्याची इच्छा आहे, सपोर्टर आहेत. बारा बारा तास राबणारे इथले स्टाफ बघितल्यावर मला अभिमा अभिमान वाटतो आणि आनंद.